जिल्हा अंतर्गत बदल्या 2025 आज 19 ऑगस्टची बदली अपडेट प्रक्रिया व स्टे ऑर्डर. आता अगोदर आपण स्टे ऑर्डर, नंतर बदली अपडेट प्रक्रियेबद्दल बोलूया. स्टे ऑर्डर, या ठिकाणी एक परिपत्रक आलेलं बघा. तो अमरावती जिल्हा परिषदनं काढलेलं परिपत्रक आहे आणि तो व्हिन्सिस कंपनी प्रायव्हेट लिमिटेड पुणे, ज्या सध्या बदल्या घडून आणतायत त्या कंपनीला पाठवलेले परिपत्रक आहे. विषय असा बघा, अमरावती जिल्हा परिषद शिक्षक बदली प्रक्रिया 2025, माननीय उच्च न्यायालय नागपूर यांच्याकडून स्टे प्राप्त झाल्याचं 114 शिक्षकांचे टप्पा क्रमांक 7 म्हणजे अवघड क्षेत्रातील रिक्त जागा भरण्यासाठी म्हणजे टप्पा क्रमांक 7 बदली प्रक्रियेतून नावे वगळण्याबाबत या ठिकाणी शिक्षकांची संख्या दिलेली आहे. या ठिकाणी आपण पाहूया. उपरोक्त संदर्भातील 1 ते 4 चे माननीय उच्च न्यायालय खंडपीठ नागपूर यांच्या निर्णयानुसार, म्हणजे 1 ते 4 म्हणजे हे दिलेले 22, 55, 23, 14 असे एकूण 114 शिक्षकांना सन 2025 चे बदलीतील टप्पा क्रमांक 7 मधून स्टे प्राप्त झालेला आहे, म्हणजे त्यांना स्टे ऑर्डर मिळालेली आहे. हे न्यायालयीन प्रकरणातील असल्यामुळं त्यांना स्टे मिळालेला आहे 114 शिक्षकांना. त्यातून म्हणजे टप्पा क्रमांक 7 म्हणजे अवघड क्षेत्रातील रिक्त जागा भरण्यासाठी जो टप्पा असतो त्यामधून त्यांचे नाव वगळण्यात आलेले आहे. त्यांचे नाव वगळण्याबाबत निर्णयात नमूद आहे. 114 शिक्षकांची यादी सोबत जोडलेली आहे आणि करिता टप्पा क्रमांक 7 चे यादीमधून सोबत जोडलेल्या यादीतील शिक्षकांची नावे वगळण्याबाबत कार्यवाही करण्यात यावी. आणि या ठिकाणी साहेबांची सही आहे. म्हणजेच 114 शिक्षकांचा हे फक्त स्टे ऑर्डर अमरावती जिल्हापुरतच आहे आणि त्यातील 114 शिक्षकांना स्टे ऑर्डर मिळालेली आहे, कारण त्यांची नाव अवघड क्षेत्रात रिक्त जागा भरण्यासाठी आलेले असल्यामुळे काही त्यांची केस असेल त्या केसचा निर्णय त्या ठिकाणी लागलेला आहे, म्हणून त्यांचे 114 शिक्षकांना त्यातून वगळण्यात आलेले आहेत. टप्पा क्रमांक 7 अवघड क्षेत्रात रिक्त जागा भरण्यासाठी. मात्र याचा कोणताही परिणाम जिल्हा अंतर्गत बदलीवर याचा कोणत्याही प्रकारचा परिणाम झालेला नाही. आता आजच्या अपडेट या ठिकाणी आपण पाहूया. 19 ऑगस्ट 2025 विस्थापित राहून शाळा पसंतीक्रम प्राधान्यक्रम भरायचा आजचा हा शेवटचा दिवस आहे. आपण सर्वांना माहिती आहे बघा, आजची 19 तारीख आहे, 19 ऑगस्ट 2025 म्हणजे जो एलिजिबल राऊंड 2 म्हणजे विस्थापित राऊंड सध्या चालू आहे. आजचा हा फॉर्म भरायचा शेवटचा दिवस आहे. बदली प्रक्रिया अंतिम टप्प्यात आहे. विस्थापित शिक्षकाचा शेवटचा टप्पा पूर्ण झाल्यावर या महिना अखेरीस कार्यमुक्त केले जाऊ शकते, म्हणजे 31 ऑगस्ट पर्यंत. कोर्टाच्या निर्णयाचा काही परिणाम होईल ते सांगता येत नाही, पण शासनाचे सर्व तयारी करून बघा, शासनाने सर्व प्रकारची तयारी करून बदली प्रक्रिया पूर्ण केलेली आहे. कोर्टाचा निकाल सुद्धा त्यासाठी राखीव ठेवलेला असू शकतो, म्हणजे त्या कोर्टाचा निर्णय देखील त्यावेळेस राखून ठेवलेला असू शकतो. आपली बदली प्रक्रिया त्या ठिकाणी पूर्णपणे होईल. आता या ठिकाणी बदली अपडेट परत एकदा आपण या ठिकाणी पाहूया अपडेट काय आलेली आहेत. 31/8/2025 पर्यंत बदली प्रक्रिया पूर्ण करून सीओ लॉगिनला सर्व बदली डाटा पाठवणार 31 तारखेपर्यंत.
नंतर बघा, 1 सप्टेंबर ते 2 सप्टेंबर म्हणजे 2 दिवस ग्रामविकास मंत्रालय व विन्सेस कंपनी बदली आदेश संदर्भात चर्चा करतील. नंतर बघा, 3 सप्टेंबर 2025 ते 4 सप्टेंबर 2025 म्हणजे 2 दिवस न्यायालयीन प्रकरणे निकाल निर्णयाबाबत ग्रामविकास मंत्रालय व प्रशासकीय अधिकारी यांची कार्यमुक्त आदेशाबाबत तोडगा काढण्याची चर्चा होईल. आणि 5 सप्टेंबर नंतर सर्वांना नवीन शाळा मिळणार. या ठिकाणी माहिती असतो, म्हणजे 5 सप्टेंबर नंतर सर्वांना नवीन शाळा भेटू शकते, असे या ठिकाणी नवीन अपडेट आलेले आहेत. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.